पुष्पा थांब थांब पुष्पा, रिंकूच्या बाळाले पाळण्यात घालणं आहे उद्याचं. येतो पुष्पा, मी आता आमंत्रण द्यायला फिरून राहिले कालपासून. शांताबाई, मोठा आहे का कार्यक्रम? मोठा का देव पुष्पा, आपल्या जवळच्या मैत्रिणी मैत्रिणी, आपण तुझी सासू पायात बसेन तिच्या घरी मग. ठीक आहे शांताबाई, येतो मी. चल पहिले जातो रिंकूच्या घरी आणि मग जातो शकुनाबाईच्या घरी. तिच्या घरी जास लागेल ना. ही मोठी हिवळ तोंडाची, पहिलेच मला राग येते, कामापुरता बोलतो आणि चालली जातो. सुषमाताई, अ सुषमाताई, येईन बाई, ऐका हो येईन बाई घरी.
शांताबाई होय वाटते. हा हो, आली आली.
या लवकर, मला बी घाई आहे.
शांताबाई तुम्ही आहे काय? मी म्हटलं माझी मैत्रीणच आली काय. बस ना, काय झालं? बाळाले बरं नाही आहे काय?
सगळेले बरं आहे. उद्याचा कार्यक्रम ठेवला म्हणून तुम्हाला सांगायला आली.
कार्यक्रम ठेवला? मले न सांगता? ब्राह्मणाच्या घरी गेलते का तुम्ही?
नाही, ब्राह्मणाच्या घरी गेली नाही मी. 12वा दिवस आला, 12व्या दिवशी पाळण्यात घालून देतो. तुम्ही तुमच्या घरी पायात बसा मग. ब्राह्मणाच्या घरी जा, 1.25 महिन्यात घाला, 2.5 महिन्याला घाला, मला काहीच म्हणणं नाही. ये जा मग उद्या सर्वजण.
शांताबाई थांबा थांबा, हे काय होय?
कायचं काय होय? कार्यक्रम करून राहिली मी. डिलिव्हरी केली एवढी मोठी, बारशाचा कार्यक्रम करतो आता, कायची काय होय?
हे तुमचं शोभलं नाही. मला कार्यक्रम मोठा पाहिजे तुमच्या घरी. छटाकभर कार्यक्रम करणं हे मी होऊ देणार नाही.
अहो माय बाई, का हो बाई, असं म्हणायचे असते तुम्हाला काहीच वाटत नाही का? हा? पोरीच्या मायनं लग्न केलं, पोरीची माय बायपण केलं, आता म्हणता की मोठा कार्यक्रम पाहिजे. एवढी तुमच्या आली मोठे कार्यक्रम करायची, लोकांना बोलायची एवढी आवड आहे, स्वतःच्या घरी करा ना मग. हे नाही समजत की तुम्हाला?
नाही नाही, आता कार्यक्रम तुम्ही करून आले ना, तुमच्याच घरी मोठा कार्यक्रम पाहिजे मला.
आणि नाही करत मी मोठा कार्यक्रम. काय म्हणता तुम्ही? नाही करत मी, माझी कुवत नाही मोठा कार्यक्रम करायची. आणा तुम्ही पैसे, मोठा सगळं गाव पंगत देतो मी. चालल्या मोठा मोठा कार्यक्रम पाहिजे, मोठा कार्यक्रम पाहिजे, स्वतःचे आले नेट नाही लागू देत.
लक्षात ठेवा, तुम्ही पोराची आई आहो मी, तुम्ही पोरीची आई आहे. काय करून पुढे?
ओ बाई, धमकी नको देऊ मला. काय करून पुढे, काय करून पुढे, तर अशा धमक्या मला झाल्याच्या ऐकल्या. चालले मोठे. येणं असेल तर या कार्यक्रमाले, नसेल येणं तर नका येऊ.
लयच पावर आहे वय, लय पावर असेल. थांब म्हणा, आता मनीष उद्या घरी सांगतो ते गुण कशी बोलली मला तू तर. येणं असेल तर ये म्हणते, येतच नाही म्हणा.
लेकाची दाबूनच पाहिजे. तिला वाटते हे दबतेच काय, हे शांती होय म्हणा, हे हे स्वतः दबत नाही, हे लोकांना दाबते. चालली मोठी मला गोष्टी शिकवायला, मोठा कार्यक्रम कर, मोठा कार्यक्रम कर. मला तर वाटते इले बोलवाच नव्हतं लागत, पण जाऊ दे आता. आता ही अशी बोलली रिंकूला सांगायला लागणार नाही. चल सविताला राग येईन, मायाले नाही सांगितलं म्हणे.
पाहून घे मनीषाचे बाबा, शांताबाईनं सगळं हिपट पाडून दिलं होतं मनीषाच्या मनांनी, पण मी पाहून घ्या कसं सरळ केलं मनीषाले आणि कसं पाठवलं तिच्या घरी.
सखूबाई ऐकाय हो सखूबाई घरी?
हा हा, कोण या घरात?
सकू तू बोल, मी येतो एक फोन करून.
कोण आलं बाई? शकुनाबाई होय काय?
सखूबाई आमंत्रण द्यायला चालली मी, रिंकूच्या बाळाला पाळण्यात घालताय, उद्याचा कार्यक्रम आहे, या मग उद्या.
थांब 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 शांताबाई, थांब थांब. मला तर असं वाटलं की माझ्या दारात तू पाय नाही टाकशील आता, पण नाही, अजून विचार केला मी की मई पोरगी तुमच्या घरी आहे. सखूबाई शांततेनं घ्या लागते. बरं झालं शांताबाई त्या वक्ती मी नांदी नाही लागली, नाही तर काय झालं असतं काही समजलंच नसतं मला.
सखूबाई माझ्यापाशी टाइम नाही शिल्लक बोलायसाठी. तुम्ही म्हणत होता आम्हाला बोलावलं नाही, माझ्या सुनील वाटत होतं माझ्या आईला आमंत्रण दिलं नाही, म्हणून मी तुमच्या घरी आले. ठीक आहे मग.
ओ शांताबाई थांबा ना, थांबा ना, गुड न्यूज ऐका ना.
कोणती गुड न्यूज आहे? पोराचं लग्न जुटलं की काय?
नाही नाही, पोराचं लग्न काय करता आताच? तुमची प्लॅन फेल केला मी सगळा. मनीषा माई सुखानं नांदून राहिली घरी, माहीत पडलं असेल ना?
हा सखूबाई लय सुखात आहे तुमची पोरगी, माहित आहे मला, लय सुखात आहे तुमची पोरगी. पहा तुम्ही पहा, मला काही घेणं देणं नाहीये. आता मी काय सोचू, कोणाचे चांगलं होले की बाई कोणत्या बी, ही भावना होती माई. म्हणून मी आता संदीपले हे म्हटलं होतं की नाही बा इले लेकरू बाकरू नाही, काही नाही काही नाही, आज जे होते चांगलं होते, पण आता तुम्हीच तयार नाही तर मी काय करू शकतो. चला येतो मी. कुठून नांदी लागत बसता हिचे, नांदी लागायला एवढे धंदे दिले.
मोठी चालली होती माया पोरीचा सत्यानाश करायसाठी. इले असं वाटलं हे सखूबाई काही ऐकून घेते. पाहून घे म्हणा, तू चलू दिली काय? शेवटी सखूबाईनं सखूबाईच्या मनासारखं केलं का नाही? मनीषाचे बाबा
अजून तर आली नाही सुषमा. फोन केलता की मी आलीच 5 मिनिटांनी. काय म्हणते काय नाही, अर्जंट काम आहे, अर्जंट काम आहे, सविता बी घरीच थांबजो. सविता सविता सुषमा मी तुझं वाट पण राहिली. फोन केलता तू लवकर येतो मी, अर्जंट काम आहे. काय झालं सुषमा, काही भांडण झालं काय सुनीसोबत? सविता तू कधीपासून सुनीचं नाव कोण घेतं? तुला माहित आहे ना सून महिला चांगली आहे म्हणून. पोरगा तरी चांगला नाही पण मै सून एक नंबर आहे. मग काय झालं आता, पोरासंग भांडण झालं काय? अरे सविता मग ऐक ना पहिले तू. का हो? महादेव बोले सांग ना, माझ्या पोरासाठी एखादा दुकानात काही काही पायासाठी बिचारे तरी काम आहे की नाही, दोघं नवरा बायकोचे भांडणच होत राहतात हो सविता. मग एवढी मदत करतो. आता शांताबाईले म्हणणं चांगलं नाही वाटत.
सुषमा, त्या पोरगा इंजिनियर होईल आहे, तर त्यानं आलू पोंगाचा धंदा केला होता, मग आता रिकामा आहे काय? मी आता ऐकलं होतं तो धंदा करते धंदा करते कायचं तरी पाणीपुरी की काहीतरी म्हणे ना हो? नाही ना माय, काहीच नाही सविता. महादेव बोले सांगतो बरं, एखादं काही सांगा म्हणा त्याले, नाही तर तुमच्या ओळखीनं म्हणा दुकानात लावून द्या एखाद्या कपड्याच्या, नाही तर अजून कोणत्या लिखापडी करायले. माया पोरगा लय चांगली लिखापडी करते सविता, त्या पोराले सांगजो. चल सविता, येतो मी. मी स्वयंपाक पाण्याला मदत करू राहिली माझ्या सुनीले. टायमात टाइम काहून आली, अजून माझी सून म्हणेन आई कुठे गेले, आई कुठे गेले. बरं झालं सविता माझ्या भावाची पोरगी होय, नाही तर याला पोरगी नव्हती भेटत. आता इकून तिकून पोरगी भेटली, हा माजलेपणा करून राहिला. सांग माझ्या डोक्याला किती ताप असेल. सुषमा, काही काळजी करू नको, होते सगळं बरोबर. म्हणून आली मी सविता त्या घरी. सांगतो त्या पोराला तेवढा काय सांग. बिचारी सुषमा पोरासाठी काम पाहायला आली, पोरगापासून तर शिकला सवरला. अरे कामचोट, पहिलपासून निढंग्या होता तो. बायको त्याले कमाईची भेटली. अन्ना पोराले पाहिनं माया पोरगा कमाईचा आहे तर बायको निढंगी भेटली. काय म्हटलं? नाही नाही, तुला ऐकू बी आलं का ना मनातलं? कधी आली तू? जा काम करा आपलं, चौकशा नका करू. सासूबाई तुम्ही शेरा, मी सव्वा शेरा. काय होय माय, आई किती वेळच्या गेल्या, माझा स्वयंपाकही झाला, ड्युटीवर जायला टाइम होऊन राहिला, पण अजून आईचा पत्ता नाही. बबली, झाला झाला का स्वयंपाक? आई कुठे गेलते तुम्ही? किती वेळची वाट पाहून राहिली तुमची मी. काही नाही ना, मला काम होतं, सविताच्या घरी गेलती मी. 10 पेत गेली आणि 10 पेतच आली. बबली जायचं ड्युटीवर, मी आव घरी आता. थांब, दरवाजा लावून घेतो. बंटी, पाहिलं का काम?
बबली, मी त्यासोबत बोलून नाही राहिलो आणि मला अजिबात कामाबद्दल तू विचारायचं नाही.
आणि माया घरात माया हातचं माया कमाईचं अजिबात तुम्हाला खायचं काम नाही. एवढी तुम्हाला ठसन आहे ना, स्वतःची कमाई करा आणि स्वतःच्या कमाईने खाऊ घाला माय बापाले. लग्न केलं ना तुम्ही, बायको पोचायची ताकद आहे तुमच्या अंगात? आहे काय ताकद आहे काय की फक्त लग्न करायलाच निघाले, दोन दोन बायका करायले? फसवणूक केली तुम्ही माई. तुमच्या आईनं बी स्वतःच्या भावाच्या पोरीले फसवून टाकलं. माया पोरगा चांगला आहे, माया पोरगा चांगला आहे. किती चांगला आहे पोरगा, खडकूची कमाई न करणारा.
बबली, बोलू नको तू.
बोलीनच मी. काय करता तुम्ही सांगा, काय करता? जे सत्य आहे तेच बोलून राहिली मी.
बबली, माझ्यापेक्षा वाईट नाही बरं कोणी, लक्षात ठेव, तू बोलू नको.
रिकाम चोट खाणारा नवरा कमाईपासून खळकुची करत नाही, मायाच्यावर ठसन करून राहिला माणूस. वाटू दे ना जरासं, जनाची तर मनाची वाटू दे.
आई तू बबलीला सांग, मारीन मी दिली आता.
दुसरं काय होते तुमच्या आहे ना, बायकोवर दबाव टाकणं, मायबापावर दबाव टाकणं. मारीन मी, अंगावर हात घालून पाय म्हणा. बंटी चुप बस तू, जाय बैर.
आई मग घर, मी बाहेर जाऊ काय?
जाणं बंटी जाणं, जरा बरं बैर जाणं, तमाशे नको करू ना. सगळे शेजारी पाजारी गंमत पाहून राहिले, कोण असा करून राहिला तू? त्यासाठी मी वनवन फिरून राहिली कोणाकोणाच्या घरी. शाळा शिकवली तुला, एवढा पैसा खर्च केला, निष्पन्न पाहिजे काहीच नाही निघालं. बंटी काहून असा करतो रे बापा तू? कामाला घेऊन त्या वावरांनी निंद्याले, त्या वक्ती सरकासीन तुमचा पोरगा.
तू चुप बस बरं आता, लंबी नको चालू.
तेच गती करतो तुमची मी. मला ड्युटी येऊन उद्या फक्त ना तुम्हाला वावरांदी लांबीन तर या ना आजी बबली नका म्हणून.
बबलीच्या बच्चे, तू फक्त आता घरी येऊन पाय, तुला घरांनी पाय टाकू देतो का पाय तू.
बंटी कोण असा करतो रे बंटी, राहू दे ना बापा.
तू चुप बस आई आता. आता ते आव आणि मी आव, ड्युटीवर बी जाऊ देत नाही तिले मी ना. तिचा धिंगाणा करीन ना, या ना आता बंटी नको म्हणू म्हणा.
बंटी बंटी.